मित्रांनो, आपले सरकार सेवा पोर्टलवरून तुम्हाला कोणत्याही सेवेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं अकाउंट तयार असणं गरजेचं आहे. आणि हेच अकाउंट तयार करत असताना ज्यांना नवीन या ठिकाणी सर्टिफिकेट काढायचं असेल त्यांना नवीन अकाउंट तयार करत असताना माहिती भरत असताना या ठिकाणी जे काही तुम्हाला इंग्लिशमध्ये नाव टाकावं लागते आणि इंग्लिशमध्ये नाव टाकल्यानंतर मराठीमध्ये त्या ठिकाणी साईडला ऑटोमॅटिक येते. तर हेच नाव जे आहे ते बऱ्याच केसमध्ये किंवा बऱ्याच वेळेस जे आहे ते हे नाव येत नाही आणि त्यामुळे तुम्ही जी काही पुढची प्रोसेस आहे ते करत नाही. तर हे याचं जे काही कारण आहे, कशामुळे हे होते याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि यावरती सोल्युशन काय ते सुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online YouTube channel. तर मित्रांनो, तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे सुरुवातीला की हे मराठीमध्ये नाव असणं आवश्यक का आहे. तर मित्रांनो, ज्यांचा आता जे पहिल्यांदा आले असेल त्यांना नवीन अकाउंट तयार करावं लागेल त्यांच्या वडिलाच्या नावाने. तर हे अकाउंट तयार करत असताना तुम्हाला एक युजर नेम तयार करावा लागतो, त्यानंतर पासवर्ड तयार करावा लागते आणि त्यानंतर पासवर्ड तयार केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे काही OTP आहे ते OTP टाकून व्हेरीफायसुद्धा करावं लागते. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला इथे जे काही ॲप्लिकंट आहे ज्यांच्या नावाने तुम्ही अकाउंट तयार करत आहेत त्यांचं तुम्हाला इंग्लिशमध्ये नाव टाकावं लागते. त्यानंतर त्याच्या साईडला मराठीमध्ये ऑटोमॅटिक येते. तुम्हाला जर वाटलं मराठीमध्ये आपण हाताने टाईप करूया तर ते या ठिकाणी होत नाही, हाताने तुम्हाला मॅन्युअली टाईप करता येत नाही किंवा तिथे कॉपी पेस्टसुद्धा करता येत नाही. त्यामुळे तुम्हाला जसं इंग्लिशमध्ये टाकलं तसंच तिथे नाव येणार आहे. मध्ये मित्रांनो, नाव टाकल्यानंतर तुम्हाला बाजूला डेट ऑफ बर्थ टाकावी लागते आणि त्यानंतर या ठिकाणी जे काही डिक्लेरेशन असेल किंवा चेकबॉक्सवर टिक करून रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करावं लागते. तर अकाउंट कशा पद्धतीने तयार करावं लागते याचा सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर हे करत असताना मित्रांनो, आता महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना जे आहे जेव्हा आपण इंग्लिशमध्ये नाव टाकतो त्या साईडला मराठीमध्ये नाव येत नाही आणि त्यामुळे ते काही पुढची प्रोसेस ते करू शकत नाही. हे झालं एक प्रॉब्लेम. आणि दुसरा म्हणजे आता काही जणांचं जे आहे ते अगोदर अकाउंट तयार केलेलं असते, त्यांनी या अगोदर एखादं सर्टिफिकेट काढलं असेल त्यामुळे आपलं जे काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो आपण कंटिन्यू करत नाही, कंटिन्यू करू शकत नाही, कंप्लीट करू शकत नाही. त्यानंतर त्याच्याच खाली त्यांना ॲप्लिकंटच्या फादरचं नाव टाकावं लागते marathi इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर साईडला क्लिक केल्यानंतर तिथे ऑप्शन असतो मराठीमध्ये येता रिजनल लँग्वेजचा, तिथे ऑटोमॅटिक मराठीमध्ये नाव येते. तर हे जे काही सिस्टीम आहे ते वर्क करत नसल्यामुळे तुमचा जे काही फॉर्म आहे तो कंटिन्यू होत नाही आणि तुम्ही जर साईडला कुठेतरी मराठीमध्ये टाईप करून जर इकडे कॉपी पेस्ट करण्याचा प्रयत्न केला तर ते सुद्धा या ठिकाणी जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत नाही, तिथे काम करत नाही ते सिस्टीम. त्यामुळे अशा वेळेस जे आहे ते आपला आपण फॉर्म जे आहे ते कंप्लीट करू शकत नाही. तर हे कशामुळे होते, तर बऱ्याच वेळेस जे आहे ते फार मोठ्या प्रमाणात या आपले सरकार सेवा पोर्टलवरून अर्ज केला जातो आणि हा जे काही प्रॉब्लेम आहे तो दिवसा जास्त मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. तर अशा परिस्थितीमध्ये याच्यावरती सोल्युशन काय आहे, तर याच्यावरती सोल्युशन एकच आहे. एकतर तुम्ही मिडनाईटला किंवा मग अर्ली मॉर्निंगला म्हणजे रात्री 10-11 वाजता किंवा मग सकाळी तुम्ही ही जी काही ट्राय आहे ती करू शकता. त्या वेळेमध्ये याच्यावरती येणारे जे काही व्हिजिटर आहेत यांची संख्या कमी असते आणि अशा वेळेमध्ये हे पोर्टल व्यवस्थित सुरळीत चालते. परंतु हे जर तुम्ही 12 वाजता किंवा दुपारी 1-2 वाजता इथे करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला अशा पद्धतीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येत होता आणि याच्यावरती सोल्युशन काय, त्यामुळे आपण ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जे काही प्रॉब्लेम आहे ते हा पूर्ण जे आहे ते इथे जास्त हेवी ट्रॅफिक असल्यामुळे वेबसाईटवरती हा प्रॉब्लेम तुम्हाला पाहायला मिळतो. तुम्ही संध्याकाळी ट्राय करा किंवा मग सकाळी ट्राय करा, हा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. हेच याच्यावरती जे काही सोल्युशन आहे ते आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सुद्धा आपले सरकार सेवा पोर्टलवर काही सर्टिफिकेटसाठी अप्लाय करताना हा प्रॉब्लेम येत असेल मराठीमध्ये नावाचा, तर ते जे आहे ते तुम्हाला इथे अशा पद्धतीने सॉल्व्ह करता येणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काही जे काही उत्पन्नाचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला मराठीमध्ये जे आहे ते येतो, त्यामुळे तुम्हाला इथे मराठीमध्ये नाव टाकणं बरोबर असते, बरोबर टाकावं लागते. परंतु उत्पन्नाचा दाखला सोडला तर याच्या व्यतिरिक्त जे काही बाकीचे सर्टिफिकेट आहे, caste certificate, non criminal, domicile certificate हे इंग्लिशमध्ये सर्टिफिकेट येतात, त्यामुळे तुम्हाला मराठीमध्ये नाव थोडंफार इकडे तिकडे झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो बऱ्याच जणांना marathi नावाचा प्रॉब्लेम येत होता, तर याच्या कशामुळे हा प्रॉब्लेम येत आहे आणि याच्यावरती सोल्युशन काय, ते महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटलं तर आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला या संदर्भात काही विचारायचं असल्यास कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.